यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. राज्य सरकारचे अकरा अधिकारी हैदराबादमधून परतले. तीन दिवस हे पथक हैदराबादमध्ये होतं. तेलंगणा सरकारनं थेट कागदपत्र दिली नाही, तब्बल साडेसहा हजार कागदपत्र स्कॅन करून दिलेली आहेत, ती NDTV मराठीच्या हाती लागलेली आहेत. सरकारचे अकरा अधिकारी हैदराबादहून परतले. तीन दिवस हे पथक हैदराबादमध्येच होतं. तिथं कागदपत्र घे ताब्यात घेण्यासाठी ते गेले होते. मात्र तेलंगणा सरकारनं मूळ कागदपत्र न देता ही कागदपत्र स्कॅन करून ताब्यात दिलेली आहेत. यातलीच काही कागदपत्र NDTV मराठीच्या हाती लागलेली आहेत. सगळ्या सोयऱ्यांच्या कागदपत्रांसंदर्भात हे पथक तेलंगणा सर मध्ये होतं, हैदराबादमध्ये दाखल झालं होतं. तेलंगणा सरकारशी पत्रव्यवहार झाल्यानंतर हे पथक हैदराबादमध्ये गेलं होतं आणि यामध्ये तब्बल सहा हजार दस्तावेज त्यांच्या हाती लागल्याचं बोललं जात होतं. मात्र आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, मूळ कागदपत्र न देता कागदपत्र स्कॅन करून दिलेली आहेत. तीन दिवस हे पथक हैदराबादमध्ये होतं आणि यातली काही प-, कागदपत्र ही NDTV मराठीच्या हाती सुद्धा लागलेली आहेत. काय आहे या कागदपत्रांमध्ये?
फार महत्वाची माहिती आहे की अठराशे, अठराशे वीस आणि एकोणीसशे या काळामध्ये हैदराबाद संस्थानमध्ये ज्या जनगणना झाल्या आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, कारण त्या काळामध्ये चारच जिल्हे होते मराठवाड्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणता समाज किती संख्येने राहतो ह्याबद्दलचे जनगणनेतले ते तपशील आहेत.
हं.
सहा हजार पाचशेहून अधिकची कागदपत्र आहेत, ते मूळ दस्त आहेत, ती कुठलीही राज्य सरकारची स्वतःची संपत्ती असते, त्यामुळे मूळ दस्त दिले जात नाहीत, त्यामुळे ते स्कॅन करून दिलेले आहेत.
हं. हं, हं. हं.
आता हे यासाठी महत्वाचं आहे की मनोज जरांगे पाटील यांचं काय म्हणणं आहे की मराठवाड्यामध्ये सगळा मराठा समाज हा कुणबीच आहे, कारण निजाम राजवटीतल्या गॅझेटमध्ये छत्तीस टक्के मराठा हा कुणबी आहे असा उल्लेख केलेला आहे.
हं.
पण त्यासाठी काहीतरी कायदेशीर आधार लागणार होता, तो कायदेशीर आधार या कागदपत्रामध्ये आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये, जसं संभाजीनगरमध्ये किती मराठा समाज आहे तर पंचवीस ते तीस टक्के आहे, परभणीमध्ये, धाराशिवमध्ये किती आहे, तर याच्या नोंदी या कागदपत्रामध्ये आहेत. आता ही सगळी कागदपत्र महाधिवक्त्याकडे घेऊन जातील आणि मग त्याच्यानंतर कायदेशीर सल्ला घेऊन पुढे जो सगळे सोयरे संदर्भातला अध्यादेश आहे ज्याचं कायद्यात रूपांतर करायचंय त्या संदर्भातली काही कारवाई होऊ शकते.
हं.
पुढच्या बुलेटिनच्या वेळेला मात्र आपण ही सगळी कागदपत्र तपशीलवार महाराष्ट्राला सांगू की नेमकं काय त्याच्यामध्ये आहे.
हं.
पण एक महत्वाचं आहे की मनोज जरांगे पाटील यांचं समाधान करण्याच्या दृष्टीने हे अकरा अधिकारी गेले होते, ज्याच्यामध्ये भाषा तज्ज्ञ होते आणि त्यांनी महत्वाची कागदपत्र आणलेली आहेत महाराष्ट्रामध्ये.
हं, हं. हं, हं, हं. नक्की धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.